विखेंच्या बालेकिल्ल्यात nilesh lanke सुरुंग लावणार? पवार विरुद्ध विखे वादाचा nilesh lanke नवा अध्याय लिहिणार? अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून nilesh lanke गुलाल उधळणार? शरद पवार विखे घराण्याला पुन्हा एकदा शह देणार? या सगळ्या प्रश्नांना कारण ठरलंय एक्झिट पोलचे समोर आलेले आकडे. लोकसभा निवडणुकांचा सातवा टप्पा पार पडताच एक्झिट पोल्सचा अक्षरशः पाऊस पडला. जवळपास सगळ्याच एक्झिट पोलमधून भाजप सलग तिसऱ्यांदा सत्ता स्थापन करेल असा अंदाज वर्तवण्यात आला. पण राज्यात महायुतीला महाविकास आघाडी ओव्हरटेक करणार असल्याचे अंदाजही वर्तवण्यात आले. पण या सगळ्यात संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलं गेलं ते अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या एक्झिट पोलने. या मतदारसंघात भाजपकडून सुजय विखेंना उमेदवारी देण्यात आली होती, तर त्यांच्या विरोधात शरद पवार गटाने पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार nilesh लंकेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. याच हाय व्होल्टेज सामन्यात nilesh lanke आघाडीवर असल्याचे अंदाज एक्झिट पोलने वर्तवले आहेत. टीव्ही नाईनच्या पोलस्ट्राटच्या आकडेवारीनुसार nilesh lanke आघाडीवर तर भाजपचे सुजय विखे पिछाडीवर असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. हे अंदाज खरे ठरले तर शरद पवार विरुद्ध विखे घराण्याचा नवा अध्याय यातून लिहिला जाईल का, अशा शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसा पवार विरुद्ध विखे हा संघर्ष महाराष्ट्राला जुना नाहीये. यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर राज्यात शरद पवार विरुद्ध शंकरराव चव्हाण असे दोन गट निर्माण झाले. या गटात बाळासाहेब विखे पाटलांचा कायम शंकरराव चव्हाण यांनाच पाठिंबा राहिला. बाळासाहेब विखे पाटील आणि शरद पवार हा वाद एकोणीसशे एक्क्याण्णव सालीही विकोपाला गेला. शरद पवार आणि शंकरराव गडाख यांच्या विरोधात बाळासाहेब विखे पाटील थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले. हाच वाद पवारांची आणि विखेंच्या दुसऱ्या पिढीतही पाहायला मिळाला. अजित पवार आणि राधाकृष्ण विखे पाटील हे आता जरी महायुतीत असले तरी यापूर्वी झालेल्या त्यांच्यातला सुप्त संघर्ष लपून राहिला नाहीये. हाच संघर्ष रोहित पवार आणि सुजय विखे पाटील यांच्या रूपाने तिसऱ्या पिढीपर्यंतही पोहोचलाय. आता यात शरद पवार गटाचे उमेदवार nilesh लंकेंनी बाजी मारली तर या संघर्षाचा एक नवा अध्याय लिहिला जाऊ शकतो का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.